नमस्कार, आज आपण मस्त चटपटीत सोलाण्याचा मसालेभात बनवतोय. या प्रकारे हा मसालेभात बनवून बघा, बोटं चाटत राहाल. गरम गरम भातावर साजूक तुपाची धार, लोणचं, पापड आणि कोशिंबीर. सुटलं ना तोंडाला पाणी? पटकन रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम एक वाटण तयार करूया. तर त्यासाठी इथं मी 3 हिरव्या मिरच्या, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, इंचभर आलं आणि मुठभर कोथिंबीर घेतली. हे सर्व जिन्नस एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आणि याला मिक्सरवरून हलकंसं जाडसर असं वाटून घ्यायचं, किंवा तुम्ही हे सर्व खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकताय. इथं मी 1 वाटी ओले हरभरे, 1 वाटी वाटाणा, मुठभर कच्चे शेंगदाणे, 1 टोमॅटो, 2 मीडियम आकाराचे कांदे, 2 मीडियम आकाराचे बटाटे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. इथं तुम्ही तुमच्या आवडत्या भाज्या ॲड करू शकताय. एवढ्या भाज्यांसाठी मी 1.5 वाटी इतका तांदूळ घेतलाय. मी इथं इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी ज्या तांदळाचा भात खात असाल तो तांदूळ वापरू शकताय. तांदळामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि 2 ते 3 वेळा हे तांदूळ चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. याला भिजत वगैरे ठेवायची आवश्यकता नाही. आता कुकरमध्ये पळीभर तेल घेतले आणि एक मोठा चमचा भरून तूप घेतले. तुपामुळे भाताला खूप छान टेस्ट येते. फोडणीसाठी इथं मी कढीपत्त्याची पानं, 2 तेजपत्ता, दालचिनीचे 2 तुकडे, वेलदोडा, लवंग, चक्रफूल, त्रिफळा, मसाला वेलदोडा आणि थोडंसं जिरं घेतले. मसाले तडकेपर्यंत परतून घ्यायचे, म्हणजे भातामध्ये छान सुगंध आणि फ्लेवरसुद्धा उतरेल. लगेचच चिरून घेतलेला कांदा घालायचा आणि सॉफ्ट होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. कांदा सॉफ्ट झाला की यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आणि कच्चा वास जाईपर्यंत 1-2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आता टोमॅटो घालायचं. टोमॅटोसुद्धा हलके सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे. हे सर्व चांगलं परतून झालं की हरभरा, मटार, शेंगदाणे, बटाटे घातले आणि मीडियम गॅसवर ह्या भाज्या तेलावर 3 ते 4 मिनटं चांगल्या परतून घ्यायच्या. भाज्या परतून झाल्या की धुतलेले तांदूळ घालायचे. 1 ते 1.5 चमचा धणा पावडर, 1 चमचाभर जिरा पावडर, थोडीशी हळद, 1 ते 1.5 चमचा गोडा मसाला आणि चमचाभर आपला घरगुती कांदा लसूण मसाला घातला. आपण मिरचीसुद्धा वापरलेली आहे, त्या अंदाजानेच कांदा लसूण मसाला वापरा. तुम्ही या प्रकारे हा मसाले भात करून बघा, त्याबरोबर दुसरं अजून काहीही लागत नाही. खूप भारी होतो. याप्रमाणे तांदूळ, मसाले वगैरे भाज्यांबरोबर 2 ते 3 मिनटं परतून घेतले. आता आपण जेवढे तांदूळ घेतले ना त्याच्या दुप्पट, म्हणजे मी 1.5 वाटी तांदूळ घेतलं तर त्यासाठी 3 वाट्या पाणी घेतलं आणि भाज्यांसाठी अगदी थोडंसं म्हणजे पाव वाटी इतकं पाणी घेतलं. लगेचच चवीपुरतं मीठ घालायचं. मसाले भातासाठी थोडंसं जास्तचं मीठ लागतं, त्या अंदाजाने मीठ घाला किंवा थोडी टेस्ट करून मिठाचं प्रमाण ठरवू शकताय.
आता भाताला चांगली खळखळून उकळी काढायची. भाताला चांगली खळखळून उकळी आली की एकदा भातातून चमचा फिरवून घ्यायचा. मग कुकरला झाकण बंद करायचं, गॅस मीडियम करायचा आणि 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 2 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून पूर्ण प्रेशर कमी झाल्यावरच झाकण खोलायचं. भात चांगला मिक्स करून भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता या मसाला भातापासून खूप भारी सुगंध सुटलाय. तुम्ही हा भात लोणचे आणि पापडासोबत सर्व करू शकताय. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर अवश्य ट्राय करून बघा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.